नमस्कार बहिणीनो, आता बघा पोचलोया. कुठं पोचलोय बहिणी? सांगा की कुठं पोचलोया?
त्यांना नाव येत नाही त्या नदी.
त्यांना सगळं माहित आहे. लाजते त्या बेते ते त्यांना सगळं माहित आहे. तर आता हाय आम्ही किसनाबाईवर. तर बघा हिथं आपलं जे देव आणलेलं असते तर ते हिथून धुवून आपण हिथून आंघोळ करूनच पुढं जायचं असतंय. आणि जी काय आपण घरनं भूती आणतो, जी काय आपली म्हणजे पहिल्यापासून नियम आहे, भूती म्हणजे तुम्ही म्हणसाल नेमकं काय, तर शेंगदाण्याच्या पोळ्या असू द्या किंवा कोण कापण्या करतं, कोण कानूला करतं काय.
आयाला काय पाच वस्तू नमस्कार मित्रांनो, तर इथं आलोय कृष्णामाईवर. तुम्हाला योगा इकडे दिसतोय परिसर, पलीकडे आहे पूल, इकडं पलीकडल्या साईडला पण माणसं आंघोळ करतात आणि इकडं पण चालू आहे. इथं आणलेलं आपण जे घरनं काही देव असलेलं ते आंघोळ करून पूजा करावं लागते. म्हणून आपण येताना सगळं आणलंय, हे सगळे आपलं ढोल झांजी घेऊन आलोय. आता जाऊन इथं आंघोळ करायची आणि जी काय आपलं देव आणले तर याची पूजा करायची का नाही?
मग काय तर पूजा करायच्या आधी आंघोळ करायची, आंघोळ केल्यानंतर ना मग पूजा होणार, मग तिथं आरती दुपारती, मग जायचं आपलं मायबायपाशी. तिथं गेल्यानंतर ना पण दूध नळीला आंघोळ्या करायला घ्यायच्या.
एक तास.
सकाळी लवकर घरनं हल्लो होतो, यायला जरा टायमिंग झाला तरी 11 वाजले आम्हाला इथं यायचं. तास तर 12 वाजलेल्या. स्वतः तर पाच
तासाच्या तासा दोन तासाच्या फरकात डबल आंघोळ करायची ते, कारण दोन नद्या आहेत, त्या दोन नद्या ठिकाणी दोन ठिकाणी आंघोळ करावं लागते ते, त्या शेवट पूजा होत नाही.
ज्योती पाक प्याकळी व अवघा चेहरा तर तिचा कसा झालाय, पाक म्हणजे पाक प्याकळून गेली या. जायचं की चला गे, लय गडबड लागली तुला जायची, चला. पाणी फुल आहे बघा नदीला.
ही जोड कशी लागली फिरायला? अरे नुसतं इकडं तिकडं जास्तो रे, हाना घेवड्या पाण्यात.
खोल नाही, खोल नाही, खोल नाही. गुडघे एवढं पाणी.
चला पुढे जाळी सोडले ते आपल्याला इथनं फुग दिसते तर बघूया त्याला काय मासा येतं, जाऊया पोहत चल. इकट सोडलाय बघा असा, पलीकडे बी आहे ना अलीकडे बी आहे. तर हे नदीचं पात्र आहे बरं मित्रांनो, कृष्णामाई नदी आहे, पाणी भरपूर आहे बघा.
ए भैया, डबरा आहे का इथं? डबरा आहे का खाली? डबरा आहे काय?
नमस्कार बहिणीनो, आता बघा पोचलोया. कुठं पोचलोय बहिणी?
सांगा की कुठे पोचलो या.
त्यांना नाव येत नाही त्या नदीचं.
त्यांना सगळं माहित आहे. लाजते त्या, बेते ते आहे, त्यांना सगळं माहित आहे. तर आता हाय आम्ही किसनाबाईवर. तर बघा, हिथं आपलं जे देव आणलेलं असते तर ते हिथून धुवून आपण हिथून आंघोळ करूनच पुढं जायचं असतंय. आणि जी काय आपण घरनं भूती आणतो, जी काय आपली म्हणजे पहिल्यापासून नियम आहे, भूती म्हणजे तुम्ही म्हणसाल नेमकं काय, तर शेंगदाण्याच्या पोळ्या असू द्या किंवा कोण कापण्या करतं, कोण कानूला करतं, काय जे आपला खाण्याचा पदार्थ असतो पाच, ते आणून शिना इथं किसनाबाईला सोडायचं असतं, तिचा मान तिला द्यायचा असतो या.
खायला काय पाच वस्तू बनवल्या.
तर आता ह्यांची झाली हो आंघोळ इथं. आता आम्ही तिघी जण राहिलोय आंघोळीचं. इकडे ही पण आहे, ती ताय पण आहे, बापू पण आहे, आम्ही पण आहे. ज्योती तर कशी सुकली बघा, चेहरा कसा झाला एकदम. कशामुळे झाला माहित आहे का? वाहनानं झालंय तसं, तिला त्रास होतोय. तर आता ह्यांनी लागले ते बघा ही भूती सोडायला. हिची काय आणलेलं आहे आपण. आणि मेन म्हणजे कांदा, आपण कांद्याची पात ती ती लागते, त्याचा लय भरपूर मान आहे. मग घ्यायचं का वहिनी आंघोळ्या करून आपण? हा, तर चला मग आता वहिनीचं ऐकूया. वहिनी म्हणते त्या घेऊया आंघोळ करून शिना. इकडं पण अवघा काय बायांची म्हणजे झाले त्या आंघोळ्या, ती देवपूजा करून शिना ही चालले ती या. आपण पण जाऊया का नाही?
चला की, कारण आपल्याला आज दिवसात देवदेव करून माघारी जायचं, त्यामुळे गडबड करावंच लागणार आहे.
लवकर उरकून
जायचं. आज जावा आत, पुढं पाणी चांगलं आहे.
अगं मग तिथं थांबायला म्हटलं तुला.
इकडे पाणी कमी आहे, पुढं लाल दिसतंय तिथं जावा. चिखल पण नाही आणि पाणी कमी आहे.
अहो, लय पाणी.
ओ नेहा तर सोडा. अगं जरा पुढं जावा की, स्वच्छ पाण्यात पाणी लय नाही.
अहो, पाण्याचा अंदाज लागतो.
मी मागा आंघोळ करून आलो, तिथं पाणी नाही म्हणून सांगतोय, जादा जावा तर.
मला भ्या वाटतंय, वाटून मला काय होतंय, होत्या का कुठं आहे?
सगळीकडे चांगलंच आहे.
फोडा, फोडा.
तर झालं बघा देवदर्शन, निघालोय आता चिचणीला.
चिचणीला चाललोय वा, चिचणीला आंघोळ्या ही झाल्या वहिनीला.
चिचणीला आंघोळ्या घालल्या त्या कृष्णाबाईवर आंघोळ्या करून आता चिचणीला जायचंय.
बघा.
गाडीत असल्यामुळे मोबाईल हलतोय बघा.
तिथं पण आंघोळ्या करून बाकीचं काय असेल ते आपल्याला करायचंय. आला का आवाज?
आला आता आवाज.
त्यांच्या मनासारखं झालं का?
कशा पाय बेजार झालती माहित आहे का तुम्हाला? ती तिला नाही वाहन सोसत, ती झाली बेजार. इकडं पण वहिनी बसले, त्या वहिनी म्हणायच्या तसं काय करू नका, नाहीतर आमचं पण तसंच तुमच्या वहिनी होईल. मला पण तसंच होत होतं. ही सारखी येडेवणी करायची म्हणजे जरा चालूच होती.
चाचूळ माझी चालूच होती. सगळ्यांचं गप्पा ते म्हणजे अशा भारी बोलत होती सगळी, पण माझं लक्ष काय त्यांच्याकडे नव्हतं. माझं माझं माझ्यातच मी होती.
तिचं तिचं लक्ष म्हणजे तिचं आता बाहेर येतंय का मग बाहेर येतंय, माणसं मला काय म्हणतेली. पण आता काय करायचं, नाही इलाजाची गोष्ट आहे. ज्याला वाहन सोसत नाही त्यांना किती जर म्हणलं चहा पिऊ नका तर प्यायल्याशिवाय राहत नाही ती. चहा तर घरनंच प्या.
हे बरं तेवढं सगळं जाऊ दे बरं का, चहाचा तो विषय.
हा,
पण सांगायचं कसं माहिती आहे का, ताई त्यांचं ठरलं होतं ती दोघंच येणार होती देवाला, पण मी केवळ एकटी राहते घरी म्हणून ह्यानी स्पेशल वाहन करून मला पण होईना ताईनं मला सोबत आणलं. मला भारी वाटलं बरं का, देवदर्शन झालं. होईच आहे अजून बरं का, निम्म काहीतरी झालंय.
निम्म झालंय, निम्म झालंय.
तिथं कृष्णाबाईवर जी काय देव धुवून ती मस्त पूजा दुपारची काय असतं ती मला जेवढं माहित आहे, जेवढं ताईनं काय मामानं आत्यानं सांगितलं तेवढं माझ्या लक्षात आहे. आणि तसं करतोय पण आम्ही, आणि इथनं पुढं करत राहणार. ताई सोबत आहे, ताई संग मी असती बरं का, मला काय एवढं माहित नाही त्यातलं, पण बरीचशी माहिती ह्यांच्याकडून मिळते. ह्या पुढं होऊन करते त्या, त्यात आपली छोटीशी मदत म्हणून आपल्याकडनं काय होता होईल तेवढं देवासाठी करायचं, एवढ्या बाबतीत माझं
अगं, मदत नाही ग माझी सगुनी, मदत नाही, कर्तव्य आहे का तुझा. मदत कर करते म्हणू नको, उपकार केल्यावर बोलू नको.
नाही हो, तसं नाही.
हा, तुझं हाय, माझं जेवढं आहे तेवढं त्यांचं पण आहे. मी म्हणत नाही की देव सगळं माझंच आहे, तर देव जेवढं आपण आहे तेवढा सगळ्यांचा देव आहे.
रस्ता नाही पुन्हा.
पुढनं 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 बघा हो रस्ता.
पुढं.
रस्ता सांगा.
पुढे पुढे रस्ता रस्ता सांगायला लागले ते ह्यांना माहित आहे वय. कारण की तुमचं दाजी ड्रायव्हर आहे, तर ड्रायव्हर आजपर्यंत तुम्हाला सांगितलं नव्हतं. ड्रायव्हर केलंय चांगली जमती दाजीबाला. होय दाजीबा?
नाही हो, सोडून दिली आता.
ड्रायव्हर की सोडून दिली वय जेव्हापासून.
सोडून दिलं म्हणून अंगातली कला कुठे जात असते का? ते माहित आहे.
ती मन आहे की ग, माशाच्या पिल्याला काय पवाय शिकवावं लागत नाही. किनरकी वय ती दादा म्हणते आता किनरकी करायची, पण मी जाऊ देत नाही वा दादा किनरकी करायला. काय करायचं सांगा? हा.
घरचं असतंय.